सुंदर असं भारूड सादर करणार आहोत आणि पंढरपूरला जाणार आहोत. पंढरपूरला जाता जाता वेगवेगळ्या प्रकारचे भजन, कीर्तन, गायन प्रत्येकजण वेगवेगळ्या प्रकारचं करत असतं. तर पंढरपूर तसं पाचशे कोस म्हणतात, पाचशे किलोमीटर आहे. तर पाचशे कोस तिथे पाणी, पाऊस, वारा, चिखल रस्त्यावर भरपूर आपल्याला लागणार आहे. जाता जाता भगवंताचं नामस्मरण करायचं आणि प्रत्येक महिलेला अडचणी आहेत. कोणाचं मुलगी डिलिव्हरी झालेली आहे, कोणाच्या गाई म्हशी आहेत घरी, तसे अनेक वेगवेगळे कारणं असतात महिलांचे. या भजनातून आम्ही तुम्हाला सांगणारच आहे तसं. तर चला तर बघूया. वारकरी निघाले पंढरी, कर्ग जिजा तयारी.
महिला मंडळ ओम भजनी महिला मंडळ आम्ही भारूड हा प्रकार सादर करत आहोत. आणि वारकरी आपले पंढरीला जाताना एकमेकाला सर्व मैत्रिणी एकमेकींना विचारतायत की आपण निघायचं की पंढरीच्या वारीला, पण अनेक भगिनी काही कारणं सांगतात आणि तेच संत मंडळांनी मंडळींनी साधून आणि भारूड हा प्रकार निर्माण केलेला आहे. आपण आज आनंद घेऊया आमच्या भगिनींच्या भारूड या गीताचा. आणि आमच्या दोन भगिनी तर अगदी नाचून गाऊन आनंद सादर करत आहेत. तर चला आपण वारकरी निघाले पंढरीला आणि जिजेला तयारी करायला सांगतायत आणि जिजा काय कारणं सांगते ते आपण ऐकूया.
निघाले पंढरी, वारकरी निघाले पंढरी, कर जिजा तयारी. वारकरी निघाले पंढरी, कर जिजा तयारी, कर जिजा तयारी. अहो अहो पंढरपूर पाचशे कोस, किती? पंढरपूर पाचशे कोस, पाऊस पाण्याचे आहे दिवस, पाऊस पाण्याचे आहे दिवस, चिखल सगळा रस्त्यावरी, चिखल सगळा रस्त्यावरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी. वारकरी निघाले पंढरी, वारकरी निघाले पंढरी, कर जिजा तयारी, कर जिजा तयारी. अहो अहो दारात माझ्या म्हशी दोन, किती? दारात माझ्या म्हशी दोन, त्यांच्या धारा काढीन कोण, त्यांच्या धारा काढीन कोण, चाऱ्याची जबाबदारी कोण बाई, कार्याची जबाबदारी कोणावरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी. घर कसं सोडू मी सुनेवरी, घर कसं सोडू मी सुनेवरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी.
चल ग जी, परत म्हणा.
अहो
तीन पोरी म्हण.
मला आहेत मुली तीन, त्यांची जबाबदारी घेईल कोण, त्यांची जबाबदारी घेईल कोण.
अगं नको काळजी करू, करतील सगळ्या मैत्रिणी.
घर कसं सोडू मी सुनेवरी, घर कसं सोडू मी सुनेवरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी. वारकरी निघाले पंढरी, वारकरी निघाले पंढरी, कर ग जिजा तयारी, कर ग जिजा तयारी. अहो तुका म्हणे लेकी सगळ्या सासरी गेल्या,
अरे देवा, हिला कारणच पाहिजे, हिला कारणच पाहिजे.
सुना
अरे देवा, काय कारण आहे? काय काही काही कारण आहे? हे काही कारण आहे?
नातवंड खेळवायचे मांडीवरी, नातवंड खेळायचे मांडीवरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी.
माझ्याकडे धर फक्त.
घर कसं सोडू मी सुनेवरी, घर कसं सोडू मी सुनेवरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी.
किती दूरच्या घरात? अगं चल लवकर, अगं चल चल चल.
तुका म्हणे ऐसा धोका, तुका म्हणे ऐसा धोका, पाहू नये त्यांच्या मुखा, पाहू नये त्यांच्या मुखा. तुका म्हणे ऐसा वाया, तुका म्हणे ऐसा वाया, जन्म देऊनी वाया गेला, जन्म देऊनी वाया गेला.
ऐसा वाया.
वारकरी निघाले पंढरी, वारकरी निघाले पंढरी, कर ग जिजा तयारी, वारकरी निघाले पंढरी, घर कसं सोडू मी सुनेवरी, घर कसं सोडू मी सुनेवरी, जमणार नाही हो कारभारी, जमणार नाही हो कारभारी.
सोड बाई आता, सोड संसार सोड. कशात अडकली यार? सोड सोड संसार सोड.
निघाले पंढरी, वारकरी निघाले पंढरी.
चल
सर्व
चल, अगं चल. सोडून दे संसार पाठ मोह माया सोड बाबा.
तयारी.